आज प्रदोष आहे बघा, रवी प्रदोष आहे. अन दे रे तेरे भगवंता, दर्शन दे रे तेरे भगवंता. अंत आता पाहसी अनंता, किती अंत आता पाहसी अनंत, दर्शन दे. द्या आई साहेबा दर्शन द्या. हम्म, तुम्हीच आई साहेब आहे. दर्शन दे रे दे रे. मला खरी हीच एक गोडी असते की मी माझी आई आलेली असते, तुमच्या दर्शनाची फार ओढ असते आई. तुमच्यामध्ये माझं मन लीन होऊन जाते असते. कसलाही मला मोह नको ठेवू भगवंता, एकच भक्तीचा मोह ठेव. तुझ्या पित्याची सेवा पुंडलिकाची, माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची. ऐसे नेवावे तुझे कृपावंता, ऐसे नेवावे तुझे कृपावंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे रे भगवंत. हे भगवंत आहे साक्षात. हा माझा मुलगा आहे. ऐकताच वाणी संत चोखोबाची, ऐकताच वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. ऐसे नरेसी तुझ्या प्रिय संता, ऐसे दान देसी
तुझ्या प्रिय संता दर्शन दे रे,
दे रे भगवान.
दर्शन दे रे, दे रे भगवंता.